Hello everyone, welcome to our channel Learn English Binglish Marathitoon's playlist Basic Maths. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण घातांकांचा भागाकार कसा करायचा ते शिकलो. त्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी चुकून घातांकांची वजाबाकी म्हटलं आहे, त्याबद्दल सॉरी. आज आता आपण त्याच्या पुढचे जे टॉपिक आहेत ते करणार आहोत आणि त्याच्या खालील सराव संचसुद्धा बघणार आहोत.
दोन संख्यांच्या गुणाकाराचा व भागाकाराचा घात. The index of the product or quotient of two numbers. उदाहरणार्थ कंसामध्ये दिलं आहे 2 गुणिले 3, कंस पूर्ण बंद, कंस बंद केला आणि त्याच्या डोक्यावर 4 लिहिले आहेत. म्हणजेच थोडक्यात काय, 2 गुणिले 3चा चौथा घात. तर आपण मांडणी कशी करणार, म्हणजेच 2 गुणिले 3 ह्या संख्येला आपल्याला 4 वेळा गुणायचं आहे. सो पहिल्या कंसामध्ये 2 गुणिले 3 लिहिलं, मग गुणाकाराचं चिन्ह लिहिलं, पुन्हा दुसऱ्या कंसामध्ये 2 गुणिले 3 लिहिलं, मग तिसऱ्या गुणाकाराचं चिन्ह लिहिलं, तिसऱ्या कंसामध्ये पुन्हा 2 गुणिले 3 लिहिलं, पुन्हा गुणाकाराचं चिन्ह लिहिलं आणि चौथ्या कंसामध्ये 2 गुणिले 3 लिहिलं. म्हणजेच काय, आपण जर सगळे 2 एकत्र घेतले आणि सगळे 3 एकत्र घेतले तर आपण कशी मांडणी करू शकतो, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 पुन्हा गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3. म्हणजेच ह्याचं संक्षिप्त रूप काय झालं, बरोबरचं चिन्ह लिहून 2चा चौथा घात गुणिले 3चा चौथा घात. म्हणजेच ह्याच्यावरून आपल्याला काय कळलं की जर ए आणि बी या शून्येतर परिमेय संख्या असतील आणि एम ही पूर्णांक संख्या असेल तर ए गुणिले बीचा एमवा घात म्हणजेच एचा एमवा घात गुणिले बीचा एमवा घात, म्हणजे जो एम कंसाच्या डोक्यावर आहे तो आतल्या प्रत्येक संख्येच्या डोक्यावर येणार. सो सेम वे आपण भागाकार बघू. जर संख्या दिली आहे 4/5चा तिसरा घात, पुन्हा 4/5 कंसामध्ये लिहिलं आहे आणि त्याचा तिसरा घात लिहिला आहे, म्हणजेच काय की 4/5 ही संख्या आपण 3 वेळा गुणणार. सो 4/5 गुणिले 4/5 गुणिले 4/5 म्हणजेच 4 गुणिले 4 गुणिले 4 अंशामध्ये आले आणि 5 गुणिले 5 गुणिले 5 छेदामध्ये आले, म्हणजेच 4चा तिसरा घात भागिले 5चा तिसरा घात. सो ह्याच्यावरनं आपल्याला काय कळलं, जेव्हा ए छेद बी ही संख्येचा एमवा घात दिलेला असतो आणि कंसात लिहून त्याचा डोक्यावर एम लिहिलेला आहे, म्हणजे कंसातल्या प्रत्येक संख्येचा एमवा घात. सो एचा एमवा घात भागिले बीचा एमवा घात. तर म्हणजेच म्हणजेच जर गुणाकार असेल तर प्रत्येक संख्येचा म्हणजे ए गुणिले बीचा एमवा घात म्हणजेच एचा एमवा घात गुणिले बीचा एमवा घात, आणि ए छेद बी असेल म्हणजे ए भागिले बी असेल आणि त्याचा एमवा घात असेल तर एचा एमवा घात भागिले बीचा एमवा घात. Let's see example. 2 into 3, it's written in a bracket and it's raised to 4. That means we have to do 2 into 3 4 times. We have to multiply 2 into 3 4 times. So we will write it as 2 into 3 into 2 into 3 into 2 into 3 into 2 into 3. So now if we combine all the 2's together and all the 3's together, we will write it as 2 into 2 into 2 into 2 into 3 into 3 into 3 into 3. That means 2 raised to 4 into 3 raised to 4. So same way if we have to divide, so suppose example is 4 upon 5 in a bracket raised to 3. That means 4 upon 5 is multiplied 3 times. So we will write it as 4 upon 5 into 4 upon 5 into 4 upon 5. That means 4 raised to 3 divided by 5 raised to 3. So what did we get from this? So if A and B are non-zero rational numbers and m is an integer, then A into B in bracket raised to m is equal to A raised to m into B raised to m. Same way, A upon B, if it is in a bracket raised to m, then A raised to m upon B raised to m. आता आपण घातांकित संख्येचा घात किंवा power of a number in index form ते काय असतं ते बघूया. उदाहरण आहे 5चा वर्ग म्हणजेच 5चा दुसरा घात ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे आणि त्याच्या डोक्यावर तिसरा घात लिहिला आहे, म्हणजे 5च्या वर्गाचा तिसरा घात. म्हणजेच ह्याचा अर्थ काय झाला, 5चा वर्ग हे आपल्याला 3 वेळा गुणायचा आहे. सो आपण मांडणी करणार 5चा वर्ग गुणिले 5चा वर्ग गुणिले 5चा वर्ग. म्हणजेच आपण 5 जेव्हा गुणाकार असतो आणि त्याचा पाया समान असतो तेव्हा त्यांच्या घातांकांची आपण बेरीज करतो. सो 5चा 2 अधिक 2 अधिक 2 म्हणजेच सहावा घात होणार. आणि हेच जर आपण बघितलं तर 2 गुणिले 3 म्हणजे सुद्धा 6 होतात. म्हणजेच 5चा दुसरा घात आणि त्याचा तिसरा घात म्हणजे 5च्या वर्गाचा तिसरा घात किंवा 5च्या वर्गाचं घन म्हणजेच 5चा 2 गुणिले 3 म्हणजेच सहावा घात. अजून एक उदाहरण बघू. 7चा वजा दुसरा घात ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे आणि त्याचा वजा पाचवा घात. तर आपण पाहिलं आहे की जर जेव्हा घातांक निगेटिव्ह असतो किंवा ऋण असतो त्याला धन करण्यासाठी आपण त्याचा रेसिप्रोकल किंवा गुणाकार व्यस्त मांडतो. सो 1 छेद 7चा वजा दुसरा घात आणि त्याच्या डोक्यावर आपण 5 ही अधिक संख्या लिहिली.
म्हणजेच आपण 1 ही संख्या अंशामध्ये घेतली आणि छेदामध्ये 7चा वजा दुसरा घात आपल्याला 5 वेळा गुणायचा आहे. म्हणजेच 7चा वजा दुसरा घात गुणिले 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 7चा वजा दुसरा घात हे आपण छेदामध्ये लिहिलं. म्हणजेच आपल्याला माहिती आहे जेव्हा पाया समान असतो तेव्हा त्यांच्या घातांकांची बेरीज करायची. म्हणजेच वजा 2 अधिक वजा 2 अधिक वजा 2 अधिक वजा 2 अधिक वजा 2, म्हणजेच वजा 2ला आपण 5 वेळा अधिक केलं म्हणजेच त्याचं उत्तर आलं वजा 10. सो मांडणी कशी झाली, 1 छेद 7चा वजा 10वा घात. आणि तेच जर आपण पाहिलं तर आपल्याला काय दिलं होतं, 7चा वजा दुसरा घात आणि आपण छेदामध्ये त्याला पॉझिटिव्ह म्हणजे धन करून घेतलं म्हणून 7चा वजा दुसरा घातचा पाचवा घात मांडलं होतं. म्हणजे थोडक्यात काय झालं, 1 छेद 7चा वजा दुसरा घात गुणिले 5, म्हणजे ते सुद्धा उत्तर आपलं 1 छेद 7चा वजा 10वा घात आला. आणि आपण पाहिलं की जेव्हा जसं आपण एचा एमवा घात बरोबर 1 छेद एचा वजा एमवा घात होतो, म्हणजेच उलटं जर केलं तर 1 छेद एचा वजा एमवा घात म्हणजेच एचा एमवा घात, म्हणून 1 छेद 7चा वजा 10वा घात म्हणजेच 7चा 10वा घात. म्हणजे आपण जर पाहिलं असतं 7चा वजा दुसरा घात गुणिले 7, सो 7चा वजा 2 गुणिले वजा 5 केले असते, तो वजा 2 गुणिले वजा 5 म्हणजे अधिक 10 झाले असते. सो हा आपल्याला रूल कळला. सेम वे जर आता आपण आणखीन एक संख्या घेतली, ब्रॅकेटमध्ये दिले 2 छेद 5 त्याचा वजा दुसरा घात आणि त्याच्या पुन्हा ब्रॅकेट एक मांडलं आणि त्याच्या डोक्यावर 3 लिहिले, म्हणजे अपूर्णांकांचा वजा दुसरा घात आहे आणि त्याचाच पुन्हा तिसरा घात आहे. म्हणजेच काय, वजा जो तिसरा घात दिला आहे म्हणजे 2 छेद 5चा दुसरा घात वजा दुसरा घात ही संख्या 3 वेळा गुणली आहे. सो 2 छेद 5चा वजा दुसरा घात गुणिले 2 छेद 5चा वजा दुसरा घात गुणिले 2 छेद 5चा वजा दुसरा घात, म्हणजेच गुणाकार आहे म्हटल्यावर आपण त्यांच्या घातांकांची बेरीज करणार. सो वजा 2 अधिक वजा 2 अधिक वजा 2 म्हणजेच 2 छेद 5चा वजा 6वा घात झाला. म्हणजेच काय झालं की वजा 2 गुणिले 3 जर आपण केले असते तरीसुद्धा ते वजा 6 आले असते. म्हणजे त्याचं उत्तर आलं 2 छेद 5चा वजा 6वा घात. आणि आपण आधीच्या ह्याच्यामध्ये आधीच आत्ताच जसं पाहिलं आहे की ए छेद एमचा वजा एमवा घात म्हणजेच बी छेद एचा एमवा घात, म्हणजेच 2 छेद 5चा आपण रेसिप्रोकल काढला म्हणजेच गुणाकार व्यस्त काढला 5 छेद 2 आणि इंडेक्स म्हणजे आपला जो घातांक आहे तो वजाचा अधिक केला. सो 2 छेद 5चा वजा 6वा घात म्हणजेच 5 छेद 2चा 6वा घात. यावरून काय कळलं, जर ए ही शून्येतर परिमेय संख्या असेल व एम आणि एन या पूर्णांक संख्या असतील तर एचा एमवा घात आणि त्याचा एनवा घात म्हणजेच एचा एम गुणिले एनवा घात म्हणजेच ए रेस टू एम एन.
Let's see one example. We have 5 square raised to 5 square raised to 3.
Which means 5 square is to be multiplied 3 times. So we will write 5 square into 5 square into 5 square. Now we know that when the base is same, we just have to, and they are in multiplication, we just have to add the indices. So 5 raised to 2 plus 2 plus 2, which is equal to 5 raised to 6. So same way, if we see that 5 square raised to 3 means if we multiply 2 into 3, which is also 6. Second example, 7 raised to minus 2 and that raised to minus 5. So 7 raised to minus 2 raised to minus 5. That means first of all we will write it in positive format. So that will be 1 upon 7 raised to minus 2 raised to 5. So we wrote the multiplicative inverse of 7 raised to minus 2 raised to minus 5. We have seen a raised to minus m is equal to 1 upon a raised to m. So by that rule we have written like this. That means now the next step is we will write 1 upon and 7 raised to minus 2 we will multiply 5 times. So 1 upon 7 raised to minus 2 into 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 7 raised to minus 2, which will be 1 upon 7 raised to minus 2 plus minus 2 plus minus 2 plus minus 2 plus minus 2. So when we add minus 2 5 times, that will be minus 10. So answer will be 1 upon 7 raised to minus 10. Same way, if we see that we have written 1 upon 7 raised to minus 2 raised to 5. So if we multiply minus 2 into 5, which will be again minus 10. And we have also seen a raised to m equal to 1 upon a raised to minus m. So that way we will convert 1 upon 7 raised to minus 10 to 7 raised to 10. And if you see that original sum was 7 raised to minus 2 raised to minus 5. So if we had multiplied minus 2 into minus 5, we would have got 10. That means 7 raised to 10. Let's see one more example. We have 2 upon 5 raised to minus 2 and that raised to 3. That means 2 upon 5 raised to minus 2 is multiplied 3 times. So we will write 2 upon 5 raised to minus 2 into 2 upon 5 raised to minus 2 into 2 upon 5 raised to minus 2. That means it will be 2 upon 5 raised to minus 2 plus minus 2 plus minus 2. So that will be minus 6. So we will have 2 upon 5 raised to minus 6.
So if you see that originally we had 2 upon 5 raised to minus 2 raised to 3. So if we had multiplied minus 2 into 3, again we would have got minus 6 only. So that means the answer is 2 upon 5 raised to minus 6. Now we also know a upon b raised to minus m is equal to b upon a raised to m. So we will write the reciprocal inverse and make the indice positive. Instead of negative, it will become positive. So 2 upon 5 raised to minus 6 will become 5 upon 2 raised to 6. So what is the rule that we found out? If a is a non-zero rational number and m and n are integers, then a raised to m raised to n is equal to a raised to m into n, which is a raised to mn. आता आपण घातांकित संख्यांचा घातांकावर असलेला सराव संच 29, practice set 29 बघूया. पहिला आहे सोपं रूप द्या, सिम्प्लिफाय. आपण पाहिलं घातांकित संख्येचा घातांक दिलेला असेल म्हणजे a raise to m raise to n, तर त्याचं उत्तर असतं a raise to m into n, म्हणजे एचा एमवा घात त्याचा एनवा घात, तो आपण एचा एम गुणिले एनवा घात असं मांडतो. पहिलं गणित आहे 15/12, एका ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे, त्याचा तिसरा घात मांडला आहे, म्हणजे डोक्यावर 3 लिहिले आहेत आणि हे पूर्णच्या पूर्ण एका मोठ्या ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे आणि त्याच्या डोक्यावर 4 लिहिलेत, म्हणजेच 15/12च्या तिसऱ्या घाताचा चौथा घात. म्हणजे आपल्याला काय करायचं, 15/12 मांडायचे ब्रॅकेटमध्ये आणि डोक्यावर 3 गुणिले 4 मांडायचे, म्हणजे 3 गुणिले 4चं उत्तर येतं 12. सो आपलं उत्तर येणार ब्रॅकेटमध्ये 15/12चा 12वा घात, म्हणजे डोक्यावर त्याच्या 12 मांडले. दुसरा आहे 3चा चौथा घात, त्याचा वजा दुसरा घात. आता पुन्हा 3ला आपण ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे आणि त्याच्या डोक्यावर 4 गुणिले वजा 2 लिहिलं. सो 4 गुणिले वजा 2चं उत्तर येतं वजा 8, म्हणून उत्तर येणार आपलं 3चा वजा 8वा घात. सो 3 ब्रॅकेटमध्ये लिहायचे आणि वजा 8 त्याच्या डोक्यावर लहान अक्षरात लिहायचं. तिसरं गणित आहे 1/7चा वजा तिसऱ्या घाताचा चौथा घात, म्हणजे 1/7 ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे, त्याच्या डोक्यावर वजा 3 लिहिले आहेत, त्याच्या बाहेर पुन्हा आणखीन एक मोठं ब्रॅकेट लिहिलं आहे आणि त्याच्या डोक्यावर 4 लिहिलेत. आपण 1/7 एकदाच एका ब्रॅकेटमध्ये मांडायचे आणि मग वजा 3 गुणिले 4 त्याच्या डोक्यावर लिहायचे, मग उजव्या बाजूला छोट्या अक्षरात, मग बरोबर 1/7 चा वजा 12वा घात, म्हणजे मांडताना आपण 1/7 लिहिणार आणि ब्रॅकेटमध्ये लिहून त्याच्या डोक्यावर उजव्या बाजूला वजा 12 लहान अक्षरात लिहिणार. चौथं गणित आहे 2/5चा वजा दुसरा घात आणि त्याचा वजा तिसरा घात, म्हणजे 2/5 पहिल्या ब्रॅकेटमध्ये त्याच्या डोक्यावर वजा 2 लिहिलेत आणि हे सगळंच्या सगळं एका मोठ्या ब्रॅकेटमध्ये लिहून त्याच्या डोक्यावर वजा 3 लिहिलेत. मग आपण लिहिताना 2/5 एका ब्रॅकेटमध्ये लिहिणार आणि त्याच्या डोक्यावर वजा 2 गुणिले वजा 3 लिहिणार. सो वजा 2 गुणिले वजा 3चं उत्तर अधिक 6 होतं, म्हणजे नुसते 6. सो ब्रॅकेटमध्ये 2/5 आणि त्याच्या डोक्यावर 6, म्हणजेच 2/5चा सहावा घात. First sum is 15 upon 12 raised to 3, that raised to 4. So 15 upon 12 will write once and 3 into 4, that is the index. So 15 upon 12 raised to 12. So 15 upon 12 will write in bracket and we will write 12 on its right side in small letter, in small. Second one is 3 raised to 4 raised to minus 2. So answer will be 3 in bracket raised to 4 into minus 2. 4 into minus 2 is minus 8. So answer is 3 raised to minus 8. Third sum is 1 upon 7 raised to minus 3 raised to 4. So 1 upon 7 will write in bracket and minus 3 into 4 is the index. So 1 upon 7 raised to minus 12 is the answer. Fourth, 2 upon 5 raised to minus 2 raised to minus 3. So 2 upon 5 we will write in bracket and minus 2 into minus 3 we will write in the place of index. So minus 2 into minus 3 is 6. So answer will be 2 upon 5 raised to 6. पुढचं गणित आहे पाचवं, 6चा पाचवा घात त्याचा चौथा घात, म्हणजे 6चा पाचवा घात ब्रॅकेटमध्ये लिहिले आणि त्याच्या डोक्यावर 4 लिहिलेत, म्हणजेच आपण लिहिणार 6च्या डोक्यावर 5 गुणिले 4, म्हणजेच 6 हे ब्रॅकेटमध्ये लिहिले आणि 5 गुणिले 4 वरती इंडेक्सच्या घातांकाच्या ठिकाणी लिहिले. सो 5 गुणिले 4चं उत्तर येतं 20, म्हणजेच ब्रॅकेटमध्ये 6 मांडायचे आणि त्याच्या डोक्यावर 20 लिहायचे. सहावं गणित आहे 6/7चा पाचवा घात आणि त्याचा दुसरा घात म्हणजे त्याचा वर्ग, म्हणजेच 6/7 ब्रॅकेटमध्ये लिहिले आणि डोक्यावर 5 गुणिले 2. सो 5 गुणिले 2चं उत्तर 10, म्हणजेच 6/7 ब्रॅकेटमध्ये लिहून त्याच्या डोक्यावर 10, म्हणजे 6/7चा दहावा घात. सातवं गणित आहे 2/3चा वजा चौथा घात आणि त्याचा पाचवा घात, मग 2/3 आपण ब्रॅकेटमध्ये लिहिले आणि वजा 4 गुणिले 5 त्याच्या डोक्यावर मांडले, बरोबरचं चिन्ह देऊन पुन्हा 2/3 मांडले आणि 5 वजा 4 गुणिले 5चं उत्तर येतं वजा 20, म्हणून उत्तर येणार 2/3चा वजा 20वा घात.
आठवं गणित आहे 5/8चा तिसरा घात आणि त्याचा वजा दुसरा घात. सो 5/8ला आपण ब्रॅकेटमध्ये लिहिलं आणि डोक्यावर 3 गुणिले वजा 2 मांडले. सो 3 गुणिले वजा 2चं उत्तर येतं वजा 6, म्हणजेच 5/8चा वजा सहावा घात. नववं गणित आहे 3/4चा सहावा घात आणि त्याचा पहिला घात. सो 3/4चा 6 गुणिले 1 म्हणजेच 6च. सो उत्तर येणार 3/4 ब्रॅकेटमध्ये त्याचा सहावा घात. दहावं गणित आहे 2/5चा वजा तिसरा घात आणि त्याचा वर्ग, म्हणजेच 2/5चा वजा 3 गुणिले 2 म्हणजेच वजा 6. सो 2/5 लिहायचे ब्रॅकेटमध्ये आणि त्याच्या डोक्यावर वजा 6 मांडायचे. Fifth sum is 6 raised to 5 raised to 4, so which is equal to 6 raised to 5 into 4. 5 into 4 is 20, so answer is 6 raised to 20. Sixth sum is 6 upon 7 raised to 5 into 2, 6 raised to 5 raised to 2, which is 6 upon 7 in bracket raised to 5 into 2, which is 6 upon 7 in bracket raised to 10. Seventh question is 2 upon 3 raised to minus 4 raised to 5. So 2 upon 3 in bracket and minus 4 into 5, which is minus 20. So 2 upon 3 in bracket raised to minus 20. 5 upon 8 raised to 3, that raised to minus 2. So 5 upon 8 raised to 3 into minus 2, which is equal to 5 upon 8 raised to minus 6. Next is 3 upon 4 raised to 6, again raised to 1. So 3 raised to 3 upon 4 raised to 6 into 1, which is 3 upon 4 raised to 6. 10th sum is 2 upon 5 raised to minus 3, that raised to 2. So 2 upon 5 raised to minus 3 into 2, which is 2 upon 5 raised to minus 6. So we saw earlier that whenever there is a multiplication or division and then there is a index on top of the bracket, then it applies to each and every number. Like 6 upon 7 raised, we got answer 6 upon 7 raised to 10. So 6 upon 7 is in the bracket, that means 6 raised to 10 upon 7 raised to 10. आपण पाहिलं आत्ता की जेव्हा ब्रॅकेटमध्ये काहीतरी गुणाकार किंवा भागाकार दिला आहे आणि त्याच्या डोक्यावर इंडेक्स दिला आहे, तर आपण त्या प्रत्येक नंबरला तो इंडेक्स वापरतो. जसं 6/7चा दहावा घात, ह्याचा 6/7 आपण ब्रॅकेटमध्ये लिहिला आहे आणि त्याचा दहावा घात लिहिला आहे, ह्याचा अर्थ 6चा दहावा घात छेद 7चा दहावा घात. पण आत्ता इथे आपल्याला सिम्प्लिफिकेशनमध्ये हे लिहायची आवश्यकता नाही आहे, आपण फक्त ब्रॅकेटमध्ये तेवढं लिहून ठेवलं तरी चालणार आहे. आता आपण पुढचा सराव संच पाहू. खालील संख्यांचा धनघातांक वापरून लिहा. Write the following numbers using positive indices.
पहिलं, सो आपण ह्याचा रूल बघितला आहे की ए छेद बी ब्रॅकेटमध्ये दिलं आहे आणि त्याचा वजा एमवा घात असेल तर आपण ए छेद बीचा रेसिप्रोकल म्हणजे गुणाकार व्यस्त करतो बी छेद ए आणि मग घातांक जो वजा असतो त्याला आपण अधिक करतो. अधिक असेल तर वजा होतो, वजा असेल तर अधिक होतो. सो आपल्याला गणित दिले 2/7चा वजा दुसरा घात, म्हणजे आपल्याला 2/7चा गुणाकार व्यस्त काढायचा आहे 7/2 आणि आता घातांक वजा 2 होता तो आपण त्याला अधिक 2 करायचा. तो उत्तर होणार 7/2 ब्रॅकेटमध्ये त्याचा दुसरा घात. दुसरं गणित आहे 11/3चा वजा पाचवा घात. सो 11/3चा गुणाकार व्यस्त आला 3/11 आणि वजा 5चे आपण अधिक 5 केले. सो उत्तर येईल 3/11चा ब्रॅकेटमध्ये लिहिलं आणि त्याचा पाचवा घात. तिसरं गणित आहे 1/6चा वजा तिसरा घात. तर ह्याचा आपण फॉर्मॅट बघितला होता, एचा मायनस एम वा घात बरोबर 1 छेद एचा एम वा घात, म्हणजेच इथे आता 1/6 दिले, सो 1/6चा गुणाकार व्यस्त येईल 6 आणि वजा 3चे म्हणजे 6/1 होईल, पण आपल्याला ते लिहायची आवश्यकता नाही, छेदातला 1 आपण नुसतेच 6 म्हणले आणि वजा 3चे आपण अधिक 3 केले. सो 1/6चा वजा तिसरा घात म्हणजे 6चा तिसरा घात. चौथं गणित आहे वायचा वजा चौथा घात बरोबर 1 छेद वायचा चौथा घात, कारण वायचा गुणाकार व्यस्त आपण काढला 1 छेद वाय आणि वजा 4चे आपण अधिक 4 केले, म्हणजेच काय होईल की मगाशी म्हटलं तसं 1 छेद वाय ब्रॅकेटमध्ये त्याचा चौथा घात म्हणजेच 1चा चौथा घात आणि छेदात वायचा चौथा घात, पण 1चा चौथा घात एकच राहणार आणि वायचा चौथा घात आपण तसाच लिहिला, म्हणून उत्तर येईल 1 छेद वायचा चौथा घात. We have seen a upon b raised to minus m is equal to b upon a raised to m. So we find out the reciprocal of the given number and then make the index either positive or negative depending on whatever is given to us. So first sum is 2 upon 7 raised to minus 2. So we will make reciprocal of 2 upon 7 is 7 upon 2 multiplicative inverse, and minus 2 will become plus 2. So answer will be 7 upon 2 in bracket raised to 2. Second one is 11 upon 3 raised to minus 5. So multiplicative inverse of 11 upon 3 is 3 upon 11. So we will write 3 upon 11 in bracket and minus 5 will become plus 5. So 3 upon 11 raised to 5.
Third sum is 1 upon 6 raised to minus 3. So we have seen the format a raised to minus m is equal to 1 upon a raised to m, or 1 upon a raised to or other way round, 1 upon a raised to m, 1 upon a raised to minus m is equal to a raised to m. So 1 upon 6 raised to minus 3, so 1 upon 6 reciprocal of 1 upon 6 will become 6 and minus 3 will become 3. So 6 raised to 3. Fourth sum is y raised to minus 4. Just now we saw the format. So that is equal to reciprocative inverse, multiplicative inverse of y is 1 upon y. So we will write 1 upon y in bracket and raise to 4 because minus 4 will become plus 4. So we have also seen that when there is a multiplication or division in a bracket and then there is a index, so we apply that index to each and every number. So 1 upon y in bracket raised to 4 will become 1 raised to 4 upon y raised to 4, but 1 raised to 4 is 1, so we can write it as 1 upon y raised to 4. So हे आपलं सराव संच, घातांकाचा सगळे टॉपिक आणि सगळे सराव संच आपले पूर्ण झालेले आहेत. तर तुम्ही आता ह्याची चांगली प्रॅक्टिस करा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त घातांकित संख्यांचे जे काही नियम आत्तापर्यंत आपण पाहिले, म्हणजे गुणाकार असेल, भागाकार असेल किंवा घातांकित संख्यांचा घातांक असेल, त्याच्या रिलेटेड जे काही नियम आहेत ते मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करून तुमच्यासाठी अपलोड करेन. So thanks for listening. Bye for now. Happy learning.